Jintur तालुक्यातील कौसडी येथे दिनांक वीस नोव्हेंबर बुधवार रोजी विधानसभा निवडणुकीचे मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. ही मतदान प्रक्रिया जिल्हा परिषद शाळेतील सहा बूथवर पार पडली. मतदान केंद्रावर सकाळपासून नागरिक, महिला व युवकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सायंकाळी सात वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. सहा हजार तीनशे पंचेचाळीस मतदारांपैकी चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. या मतदान केंद्रावर माजी आमदार विजय भांबळे, माजी आमदार बोर्डीकर, अमृता नागरे, मेघना बोर्डीकर यांनी भेट दिली होती. बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार, पोलीस कर्मचारी Shriram Dandavate, Syed Mobin, Syed Rafiq, S K Khan, A M Devkar, N D Chaudhari, Gokarna Dubey, Anita Ingale यांच्यासह पोलीस प्रशासन बंदोबस्ताला होते. या मतदान केंद्रावर उपविभागीय पोलीस अधिकारी I P S Jeevan Beniwal यांनी भेट दिली होती. मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी केंद्र अध्यक्ष केशे मल्लिकार्जुन, केंद्र अध्यक्ष देशमुख गिरीश सुधाकर, खुपसे शिवाजी, लोशने जीबी, भुरेवार सचिन, माने S R, Jadhav BD, Syed Ruhi Begum यांनी काम पाहिले.